नमस्कार अ, शेतकरी बंधूंनो, अ, आज आपण अ, अकोले, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी कळस एक्झिबिशनमध्ये आपण अ, जवळजवळ आपल्या दहा प्रकारच्या व्हेरायट्या, दहा प्रकारचे पिकं लावलेले आहेत. त्यामध्ये एक आपलं almeda म्हणून तारेवरील घेवडा आहे. तर अ, आजच्या प्लॉटला, लाईव्ह प्लॉटला आपल्या ज्या शेतकऱ्यांनी कंटिन्यू अल्मेडाचं पीक घेतात ते पण आलेले आहे. तर त्यांना almeda हे वाण कसं वाटतं कम्पेअर टू इतर बियाणं किंवा अदर व्हेरायटी, ते त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. दादा नमस्कार, काय नाव आपले पूर्ण?
नमस्कार. माझं नाव पूर्ण कडाळे श्रीकांत काशीनाथ, घारगाव, संगमनेर, अहमदनगर.
गाव, तालुका, जिल्हा अहमदनगर. आता तुमचा अ, शेतामध्ये आता हल्ली पण एक प्लॉट चालू आहे अल्मेडाचा, तर तुम्ही अल्मेडाबद्दल काय सांगाल?
प्लॉट चालू आहे हा almeda. म्हणजे रोगराईला आहे ना फार कमी प्रमाणामध्ये रोगराईला कमी बळीच पडत नाही थोडक्यात. आणि त्याच्यामध्ये असणारी हिरवेपणा आहे ना तो कायमस्वरूपी आहे अजून टिकून.
आता साधारण तुम्ही किती लागवड केलेली आहे?
आता सध्या आहे ना अर्धा किलो प्लॉट चालू आहे, अर्धा कि- एक किलो लावलेली आणि मित्रांनीच म्हणजे दीड किलो लावलेली नामदेवमध्ये.
बरं, आता जो तुमचा अर्धा किलोचा प्लॉट चालू आहे त्याच्यामध्ये तुमचा साधारण माल किती निघतो?
माझा एका तोड्याला जवळ साडेतीनशे किलो माल निघतो, सात ते सात ते आठ गुंठ्याच्या प्लॉटला.
साडेतीनशे किलो. सात ते आठ गुंठ्यामध्ये तुमचं
बियाणं मला लागलंय साडेतीनशे ग्रॅम फक्त,
साडेतीनशे ग्रॅममध्ये म्हणजे तुम्ही दोनशे ते सॉरी तीनशे साडेतीनशे किलो माल काढताय.
साडेतीनशेच्या वरच निघतो.
तर बाकी आपल्या परिसरामध्ये जे घेवडा करणारे शेतकरी आहेत त्यांना तुम्ही अल्मेडाबद्दल काय सांगाल?
अं, तसं प्रत्येक शेतकऱ्याने लावायला पाहिजे, कारण उत्पन्न उत्पादन क्षमता सुद्धा जास्त आहे.
आणि मार्केट रेट कसे भेटतात इतर मालाच्या तुलनेत?
मार्केट रेट इतर इतर मालाच्या तुलनेत एक दोन रुपये फरक पडतो. आता मार्केट रेट नुसार राहिलं ना, ते रेंज खाली वर होतच राहते ना.
म्हणजे जास्त नाही, म्हणजे जास्त इतर वाहनांपेक्षा जास्त भेटतो की कमी भेटतो याला रेट?
अं, जास्त भेटतो.
याला रेट जास्त भेटतो.
हा.
धन्यवाद.
हम्म.